Foreign scavengers have torn apart
Liberation डेच्या नावाखाली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी लागू केलेलं समसमान करांचं धोरण अमेरिकेतल्या ट्रेड कोर्टानं घटनाबाह्य ठरवलंय.
American of our companies are allowed to go into, say, including currency manipulation and trade with good eyes, with bad eyes.
त्यामुळे अमेरिकेनं जगावर लादलेल्या व्यापार युद्धाला अमेरिकेच्याच संविधानात स्थान नसल्याचं सिद्ध झालंय.
We didn't want to bring, it's very windy out here. So it's sixty-seven percent, so we're gonna be charging discounted reciprocal.
Make America great again म्हणजेच मागाच्या नाऱ्यातील सर्वात मोठी कृती कोर्टानं अवैध ठरवली. त्यामुळे आता ट्रम्प यांच्या निवडणुकीत मिळवलेल्या यशावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष नाही तर राज्यघटना ही सर्वश्रेष्ठ आहे आणि राज्यघटनेने जे चेक्स आणि बॅलन्सेस जो सिस्टम तयार केलेली आहे त्याच्या माध्यमातनं प्रेसिडेंटच्या अशा स्वरूपाच्या कोणत्याही निर्णयावरती वचक ठेवण्याचा अधिकार हा अमेरिकन काँग्रेसला आहे, हे यातनं पूर्णपणे स्पष्ट झालं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकतर्फी जो टेरिफच्या संदर्भामधले घेतलेले निर्णय होते हे सर्व निर्णय कोर्टाने रद्दबातल ठरवले.
So it's sixty-seven percent.
Trump यांनी जगावर लावलेला कर हा त्यांना मिळालेल्या अधिकारांच्या पलीकडे जाऊन घेतलेला आहे असं कोर्टानं आपल्या निर्णयात म्हटलंय.
A discounted In other words, they charge us, we charge them, we charge them.
American संविधानानुसार परकीय व्यापार धोरण ठरवण्याचा अधिकार केवळ काँग्रेसला आहे, राष्ट्रपतींना नाही. ट्रम्प यांनी लादलेले शुल्क ही खरी आणीबाणी नाहीये. वेळ किंवा व्याप्ती मर्यादा नसलेले शुल्क लादण्याची राष्ट्रपतींची कृती त्यांना कायद्यानं मिळालेल्या अधिकाराच्या पलीकडची आहे. आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक शक्ती कायदा ट्रम्प यांना इतके अमर्याद अधिकार देत नाही. आता अमेरिकेतल्या कोर्टानं इतकं फटकारल्यानंतर ज्याला या टेरिफचा सर्वात मोठा फटका बसलाय तो चीन शांत कसा बसेल? चीननं अमेरिकेला टेरिफचा हा घोळ आता संपवा असं आवाहन केलंय.
中方对此高度关切。
Trump यांनी चीनवर लावलेले विविध कर बेकायदेशीर असल्याचं अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय व्यापार कोर्टने म्हटलंय.
贸易 保护主义做法 只会人为增加消费者 负担，制造贸 易壁垒，干 扰价 值链、供应链稳 定畅通，对双方 都不利。
चीनने पहिल्यापासूनच व्यापारी युद्धानं कोणाचाही फायदा नाही असं म्हटलंय. देशाची बाजारपेठ सुरक्षित करणे किंवा त्यासाठी इतर देशांच्या मालावर कर लावणे यात काहीच अर्थ नाही, असं आम्ही वारंवार सांगत आलो आहोत.
中方一贯主张合 理审慎使 用贸易救济措 施通，对双 方都不利。
तरी अमेरिकेने मोठ्या प्रमाणावर एकतर्फी कर लावला. त्यामुळे साऱ्या जगाच्या व्यापाराची घडी विस्कटली आहे. त्यासोबत त्यांच्या देशातही त्यांना मोठा विरोध सहन करावा लागतोय.
中方一 贯主张合理审慎使用贸易救 济措施，敦 促欧方不 要贸然 采取贸易限制举措。
म्हणूनच चीनची अशी विनंती आहे की त्यांनी लावलेला अव्वाचा सव्वा कर त्यांनी तात्काळ मागे घ्यावा.
चीनी प्रवक्त्या म्हणतात तसं अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या टॅरिफ धोरणाचा त्यांच्याच देशात प्रचंड विरोध होता. टेरिफ धोरणाविरोधात एक लाख अमेरिकन लघु व्यावसायिकांच्या गटानं याचिका दाखल केली होती. दुसरी याचिका बारा डेमोक्रॅटिक राज्यांच्या अटर्नी जनरलनी दाखल केली होती. ज्या कायद्याचा वापर करून हे कर लावले तो I E E P A हा कायदा वापरण्याचा अधिकार राष्ट्राध्यक्षांना नव्हे तर काँग्रेसला आहे असा त्यांचा दावा होता.
अर्थात ट्रम्प प्रशासन शांत बसणार नाही. ट्रेड कोर्टाच्या या निर्णयाला त्यांनी फेडरल कोर्टात म्हणजेच उच्च न्यायालयात आव्हान दिलं. कायद्याच्या दृष्टीनं विचार केला तर ट्रम्प यांची बाजू कमकुवत आहे, पण अमेरिकेतील न्यायव्यवस्था संपूर्णपणे राजकीय आहे. त्यामुळे ट्रम्प यांच्या विचारांच्या बाजूनं झुकलेल्या राज्याच्या उच्च न्यायालयात हे अपील दाखल करण्यात येईल अशी शक्यता आहे.
सर्वात महत्वाची बाब यामध्ये अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी अशा स्वरूपाचे टेरिफ वाढवण्यासंदर्भामध्ये ज्या कायद्याचा उपयोग केला होता तो कायदा प्रामुख्याने International Emergency Economic Power Act आहे अमेरिकेमधला आणि त्याच्या अंतर्गत अमेरिकन काँग्रेसने अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना केवळ आर्थिक निर्बंध टाकण्याचे, ते पण इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आर्थिक निर्बंध टाकण्याचे अधिकार दिलेले होते. मात्र अमेरिकेचा जो व्यापार आहे हा प्रामुख्याने नियंत्रित करण्याचा एक्सक्लुझिव्ह अधिकार हा अमेरिकन काँग्रेसचा आहे. त्या संदर्भामधली कोणतीही पॉवर या कायद्याखाली अमेरिकन राष्ट्राध्यक्षाला डेलिगेट केलेली नाहीये किंवा दिलेली नाहीये, हे कोर्टाने स्पष्ट केलेलं असल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला जो अधिकारांची कक्षा आहे ती ओलांडलेली आहे आणि ती ओलांडलेली असल्यामुळे त्यांना पुन्हा नियंत्रणामध्ये ठेवण्याचा अत्यंत महत्वपूर्ण निर्णय हा अमेरिकेच्या कोर्टाने दिलेला असल्यामुळे मला असं वाटतं की चीनसह इतर अनेक देशांना, मग तो भारतासारखा जो देश असेल, यांना या माध्यमातून एक फार मोठा दिलासा मिळाला आहे.
Foreign scavengers.
टॅरिफच्या निर्णयावर ताशेरे ओढताना ट्रम्प यांनी सुरू केलेल्या executive ऑर्डरच्या म्हणजेच अध्यादेशाच्या संस्कृतीवरही कोर्टानं टिप्पणी केली आहे.
Once beautiful American dream. You can, for the most part, see it. Those with good eyes and bad eyes. We didn't want to bring,
लोकशाहीत सगळे निर्णय अध्यादेशांनी घ्यायचे झाले तर ती लोकशाही कशी राहील या मुद्द्याचा उल्लेख कोर्टानं केलाय. त्यामुळे ही लढाई अमेरिकेतील लोकशाही प्रक्रियेच्या मुळापर्यंत पोहोचली आहे.
say, including currency manipulation and trade.
Trump यांनी काढलेल्या अनेक अध्यादेशांपैकी किमान एकवीस अध्यादेश विविध कोर्टांनी रद्द केलेत. त्यामुळे पुढील काळात कोर्ट आणि ट्रम्प प्रशासन यांच्यात तिथल्या लोकशाहीच्या रक्षणावरून लढाईचा नवा अध्याय सुरू होण्याची शक्यता आहे. Bureau report, N D T V Marathi.